आज लातूर शहर काँग्रेस भवनच्या समोर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात आलं, कारण की नॅशनल हेराल्ड केसमध्ये काल जे दोषारोपपत्र दाखल झालं सोनिया गांधी आणि राहुल गांधी आरोपी क्रमांक एक व दोन, तर त्याच्या विरोधात काँग्रेस संबंध भारतामध्ये गुन्हा दाखल झाला किंवा दोषारोपपत्र दाखल झालं म्हणून तीव्र आंदोलन करतायत. तर आरोपित झाल्यानंतर कोर्टाला अधिकार आहे ते आरोप सिद्ध करायचा, गुन्हा शिक्षा द्यायचा किंवा निर्दोष साबित करायचं. त्याच्या विरोधात जर काँग्रेस राजकारण करत असेल व जर न्यायालयीन व्यवस्थेवर जर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण करून त्यांच्या त्यांच्या विरोधात काहीतरी वेगळं टेम्पो निर्माण करण्याचा, दबाव निर्माण करण्याचा जर प्रयत्न करत असेल, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय अनुपदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या सांगण्यावरून आज लातूर शहर येथे अरुणजी पाठक यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे.
स्वतंत्रपूर्व जनतेची आवाज असणारा नॅशनल हेराल्ड नावाचा पेपर काँग्रेस पक्षानं चालू केला. सर्वसामान्य काँग्रेस तत्कालीन जी काय राष्ट्रावर प्रेम करणारी लोक होती यांच्या भांडवलातून जे एजीएल कंपनी उभारली, नॅशनल हेराल्ड नावाचा पेपर चालायचा, नॅशनल हेराल्ड पेपर बंद केला आणि त्याच्यातून जो काय एजीएल कंपनीला नव्वद कोटीचं बिनव्याजी कर्ज त्या राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी ते नॅशनल हेराल्ड कंपनीला म्हणजे एजीएल ला दिलं आणि ते बिनव्याजी कर्ज टर्न करून वाय ला दिलं. म्हणजे याच्यामध्ये ईडीने चौकशी केली असता यात सरळ सरळ स्पष्टता झाली, नव्वद कोटी ज्यावेळेस तुम्ही बिनव्याजी त्या एजीएल कंपनीला दिले तर टर्न केल्यानंतर लखनौ, मुंबई आणि दिल्ली याची आज मात्ता मालमत्तेचा जर का मूल्यांकन केलं दोन हजार कोटीचं याचं मूल्यांकन होतं आणि याचे परतावा कुठलाही नाही. ते वाय ला ट्रान्सफर केलं आणि यांनी सांगितलं की आम्ही कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही. म्हणजे काँग्रेस सर्वसामान्यांचा आवाज असलेला हेराल्ड पेपर हा बंद केला आणि त्याच्यातून जो मलिदा लाटला नव्वद कोटी रुपयाचा, तो नव्वद कोटी आज घडीला दोन हजार कोटी होत आहे. आणि ईडीने सर्व चौकशी केली असता चौकशी अंती त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल केलं, ज्यामध्ये सोनिया गांधी आणि भारताचे युवराज जे युवा नेते स्वतःला म्हणवतात त्यांच्यावर सुद्धा दोषारोपपत्रामध्ये आरोपी क्रमांक दोन म्हणून दाखल झाल्यानंतर काँग्रेस कुठेतरी संबंध भारतभरामध्ये एक वातावरण निर्माण करते की ह्याचं राजकारण चालू आहे, सुडाचं राजकारण चालू आहे. वस्तुस्थिती पाहता दोन हजार कोटीचा घोटाळा या मायलेक मायलेकानं केलेला असताना कुठंतरी देशाला संभ्रमित करण्याचं काम ही काँग्रेस पार्टी करते आणि काँग्रेसचे गुलाम करतात. ह्यांना उत्तर देण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्रभरामध्ये अनुपदादा मोरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करत आहे. त्यालाच धरून आज लातूरमध्ये एक उग्र आंदोलन या काँग्रेस भवन समोर झालं आणि येणाऱ्या काळात आम्ही काँग्रेसला आश्वस्त करतो, जर आपण दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर चोरला चोर म्हणल्यानंतर आंदोलन जर करत असताल तर आम्ही त्याला प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.